मथुरा मंडळातर्फे गणेशोत्सव दोन हजार पंचवीस साजरा करण्यात येत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा सामाजिक आणि धार्मिक पद्धतीने हा गणेशोत्सव साजरा करण्यात येतोय. याचाच एक भाग म्हणून दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावर्षी मंडळातर्फे श्रीकृष्ण जन्मभूमी मंदिर मथुरा आणि वृंदावनचा देखावा भाविकांसाठी साजरा करण्यात येतोय. यामध्ये श्रीकृष्ण जन्मभूमी लड्डू गोपाल मथुरा येथील श्रीकृष्णाचा गाभारा तसेच वृंदावन येथील निधिवन आणि गोवर्धन पर्वतचा देखावा सादर करण्यात येईल. मंडळातर्फे ऑपरेशन सिंदूर यामध्ये स्वदेशी क्षेपणास्त्रांचा जो वापर करण्यात आला त्याच्या प्रतिकृती सुद्धा सादर करण्यात येणार आहेत. श्री आर्ट व कला निर्मिती यांच्या सौजन्याने राष्ट्रीय स्तरावरील कला प्रदर्शन यावेळी प्रदर्शित करण्यात येणार आहे. मंडळाचा गौरवशाली इतिहास आहे. मंडळाला दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्र शासनाचा जिल्हास्तरीय उत्कृष्ट गणेशोत्सव मंडळ म्हणून पुरस्कार मिळालेला आहे. दरवर्षी पोलीस आयुक्तालय AMRAVATI आयोजित आदर्श गणेशोत्सव स्पर्धेत मंडळाला गौरविण्यात येतं. AMRAVATI महानगरपालिकातर्फे आयोजित पर्यावरणपूरक गणेशोत्सव मंडळाचा द्वितीय पुरस्कार मिळालेला आहे. आतापर्यंत मंडळांनी अनेक धार्मिक देखावे सादर केले आहेत. यामध्ये पंढरपूरचं विठ्ठल रुक्मिणी मंदिर, शिर्डी येथील साईबाबा मंदिर, शेगाव येथील गजानन मंदिर, द्वारकाचे श्रीकृष्ण मंदिर, तिरुपती मंदिर असे अनेक हुबेहूब देखावे मंडळातर्फे सादर करण्यात आले. तरी सर्व भाविकांनी या देखाव्याचा लाभ घ्यावा ही आयोजकांतर्फे विनंती चंद्रशेखर काळे यांनी केली आहे. या पत्रकार परिषदेत संजय मापले, गजानन परिहार, सुनील मकवाणे, चंद्रशेखर काळे, प्रशांत मामर्डे, अतुल टोंगसे आदींसह श्री बजरंग गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी व सदस्य प्रामुख्याने उपस्थित होते.
श्री बजरंग गणेशोत्सव मंडळ पटविपुरा AMRAVATI तर्फे गणेशोत्सव दोन हजार पंचवीसला श्रीकृष्ण नगरी मथुरा आणि वृंदावनचा देखारा देखावा भक्तांच्या सेवेत आम्ही सादर करीत आहोत. यामध्ये श्रीकृष्ण जन्मभूमी, लड्डू गोपाल, मथुरेचा गाभारा तसेच वृंदावनमधले निधिवन आणि गोवर्धन इत्यादी देखावे यामध्ये उभ उभारण्यात आलेले आहेत. तसेच ऑपरेशन सिंदूर अंतर्गत स्वदेशी क्षेपणास्त्रांचा जो वापर करण्यात आला त्याच्या प्रतिकृतीसुद्धा इथे ठेवण्यात येणार आहे. हा देखावा भक्तांच्या सेवेत सत्तावीस तारखेपासून ते सहा सप्टेंबरपर्यंत आम्ही त्यांना त्याची सेवा देणार आहोत. तरी सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती आयोजकांतर्फे करण्यात येत आहे.
Bureau report, R C N news.